लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम SR footwears. आपुलकीचे नातं जपलेले आपले शोरूम SR footwears, ICICI बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क 8329454545.
मोबाईल गेममुळे कुर्डुवाडी, तालुका म्हाडा येथील शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाचे प्रकरण गाजलेले असतानाच बार्शी तालुक्यातही मोबाईलवरील चक्री गेममुळे एका तरुणाला स्वतःचं आयुष्य संपवावं लागल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मोबाईलवरील चक्री गेमने तरुणांना भुरळ पाडली असून अनेक तरुणांनी कुटुंबाच्या परस्पर लाखो रुपये उधळून कर्जबाजारी झाल्याने मृत्यूला जवळ करून जीवन संपवले आहे. कुसळंब, तालुका बार्शी येथील तरुणाने चक्री गेमच्या व्यवसायाने कर्जाचा डोंगर करून आत्महत्या केली असून याकडे शासनाने वेळीच पायबंद घालण्याची गरज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. समाधान तुकाराम ननवरे, वयवर्ष 32, राहणार कुसळंब, तालुका बार्शी या तरुणाने शुक्रवारी दिनांक 24 रोजी मध्यरात्री राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. मागील 7 वर्षापासून शहरातील शिवाजीनगर भागात कॉलेज रस्त्यावर डायमंड सलूनचे दुकान समाधान याने थाटले होते. वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, व्यापारी, नागरिक, विद्यार्थी असा मोठा संपर्क निर्माण करून दुकानात ग्राहकांची रांग लागत असे. रात्री 10 वाजले तरी काम संपत नसे. पण या तरुणाला मोबाईलवरील चक्री गेमचे व्यसन लागले. रात्री उशिरापर्यंत गेम खेळताना कधी लाखो रुपये येत तर कधी 2 लाख जात असत. अनेक मित्रांकडून पैसे घेत असे आणि परतावाही करत असे. पतसंस्था, बँक, खाजगी सावकार यांच्याकडून पैसे घेतले होते. तसेच स्कॅनर पाठवून ऑनलाईन कंपनीही तुमची उलाढाल मोठी आहे, तुम्हाला कर्ज देऊ का, पाठवतो असेही पैसे मिळत असत. भाऊबीजेनिमित्त पत्नी, मुलगा माहेरी गेले होते तर बहीण, आई घरी होते. समाधान याने शुक्रवारी दिनांक 24 रोजी रात्री 9 वाजता आई बहिणी समवेत जेवण केले, गप्पा मारल्या आणि 11:30 नंतर झोपण्यास दुसऱ्या खोलीत गेला होता. आई सीताबाई ननवरे पहाटे 5च्या सुमारास पाणी गरम करण्यासाठी स्वयंपाकघरात गेल्या असता समाधान याने स्लॅबच्या लोखंडी हुकेला गळफास घेतल्याचे दिसून आले. त्यावेळी त्यांनी एकच हंबरडा फोडला. त्याच्या पश्चात पत्नी, 3 वर्षाचा मुलगा, आईवडील असा परिवार असून या परिवारावर दुःखाचा डोंगर पसरला आहे.